नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जैन समाजातर्फे चोवीस एप्रिल रोजी मोर्चा, धरणे आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन. विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर बीएमसी प्रशासनाद्वारे पोलीस बंदोबस्तात पूजा अर्चा व अभिषेक चालू असताना सर्व भक्तांना सक्तीनं बाहेर काढून जेसीबी मशीनद्वारे उद्ध्वस्त करण्यात आले. वास्तविक हे एक हजार आठ दिगंबर जैन मंदिर सव्वीस वर्ष जुने असून नियमित हजारो भाविक दर्शनास व पूजापाठ करण्यास येत असतात. तसेच हा वाद न्यायप्रविष्ट असताना हे कृत्य करण्यात आलं आहे. या कृत्याचा देशभरात जैन बांधवांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून गावागावात मोर्चे, धरणे, निवेदने अशी आंदोलनं होत आहेत. सोलापुरात सुद्धा जैन बांधव एकत्र येऊन सकल जैन समाजातर्फे सर्वपंथीय जैन समाज व पदाधिकारी यांची दिनांक एकोणीस व एकवीस एप्रिल रोजी बैठक घेऊन त्यामध्ये असं ठरवण्यात आलंय की गुरुवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता बाळीवेस येथील गांधी नाथा रंगजी जैन बोर्डिंग येथून मोर्चा काढण्यात येणार असून त्या मोर्चामध्ये जिल्ह्यातील जैन सामील होतील. मोर्चाचा मार्ग बाळीवेस, गांधीनाथा रंगजी जैन बोर्डिंग, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी वेस पोलीस चौकी, चार पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पूनम गेट असा राहणार आहे. सर्व जैन बांधव सफेद वस्त्र धारण करून काळी फीत लावून सामील होतील. पूनम गेट पाशी ह्या मोर्चाचं रूपांतर सभेत होईल. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. त्या दिवशी व्यापार, दुकानं, उद्योगधंदे बंद ठेवण्यात येणार आहेत, असं सकल जैन समाजातर्फे आवाहन करण्यात येत आहे.